तर नमस्कार, तर माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक नवीन पेशंट आहेत, संजय मादनाईक असं त्यांचं नाव आहे. तर ते जयसिंगपूरचेच आहेत. तर त्यांच्या काही तक्रारी होत्या, तर आपण आता त्यांनाच विचारू की त्यांना काय काय तक्रारी होत्या. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आमच्या प्रेक्षकांना सांगता का तुम्हाला काय काय त्रास होता ते?
नाही, माझं हे इथली चकती हल्ली होती. एक 4 चकत्याचा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळं हात दुखत, हे बोट दोन वर्किंग करत नव्हते. आणि मी हे सवय, मला हा त्रास 14 ते 15 महिने त्रास चालू होता. मग मी ते डायरेक्ट ॲलोपॅथी त्यांना सगळ्यांना सर्जनांना दाखवलं, तर त्यांनी गोळ्या औषध दिलं, तर 1-2 महिने किंवा 1 महिना रिलीफ वाटायचा आणि परत ते बोट काय वर्किंग करत नव्हतं. आता मला आणि माझी स्वतःची प्रेस आहे आणि सर माझ्यासाठी तिथे भेट म्हणजे छपाई करण्यासाठी तिथं आले होते. त्यांना मी विचारलं असं की त्याने माझे MRI बघितले आणि MRI बघितल्यानंतर त्यांनी काय म्हटले, हे मी करू शकतो, तुम्ही एकदा येऊन भेट देऊन जावा. मी लगेच दुसऱ्या दिवशी मी इथं आलो. पहिल्या दिवशी त्यांनी त्यांनी माझे ते Bone Setting त्यांनी केले, त्यामुळे 30 ते 40% त्यावेळी पहिल्याच दिवशी फरक पडला. मग मला वाटू लागलं की मग आणि ह्याच्यापेक्षाही जास्त मला आणि रिलीफ होईल. आणि एक 4 दिवस कोर्स सरांनी करा म्हटले. मी परत तिथनं एक 4 दिवस केलं, तर आता माझ्याबरोबर मानेचा पूर्ण त्रास पूर्ण कमी झालेला आहे. आणि मला ते 1.25 वर्षापूर्वी जसं मी पूर्वी होतो त्या पद्धतीनं नॉर्मल मला आता वाटायला लागलेलं आहे.
नॉर्मल.
आता फक्त आता हे ते रिलीफ, पूर्ण रिलीफ झालेलं आहे. आता माझा इथं म्हणजे सर म्हणतात कोर्स पूर्ण झाला तरी बी मी 3 महिन्याने यांच्या इकडे ट्रीटमेंट करणार. सरांनी भरपूर साथ दिलेली आहे. ह्यासाठी मला भरपूर खर्च केला होतो मी आणि कमी दरात ह्यांनी मला पूर्ण क्लिअर केलेलं आहे.
तर नक्कीच सर. तर संजय सरांचा प्रॉब्लेम काय होता मी तुम्हाला सांगतो. तर त्यांची जी मान आहे, म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतं त्यांना, मान फार त्यांची झिजली होती, कारण का ते सतत कॉम्प्युटरवरती काम करत असल्यामुळे त्यांच्या मानेची झीज झालेली. आणि मानेचा जो मणका असतो तर त्याला 7 मणके असतात, तर त्यातला 6वा आणि 7वा मणका, 6वा आणि 7वा, तर त्याच्यामधली जी गादी होती ती थोडीशी फुटून बाहेर आलेली. तर त्यामुळे त्यांचा इथे हाताकडे जाणारी जी नस आहे ती दबली होती. तर संजय सरांचा जो काही प्रॉब्लेम होता तो मला माहीत होता. तर आज रोजी आपण त्यांना आता 5 दिवस झाले मी त्यांना संयुक्त उपचार म्हणजे अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट मी त्यांना दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे Bone Setting. तर बोन सेटिंगच्या माध्यमातून मी त्यांच्या मानेचे जे मणके होते, म्हणजे त्याची जी रचना जी बिघडलेली ती मी सरळ केलेली आहे. आणि गादी पण त्यांची जी सरकलेली होती ती आता बऱ्यापैकी आत गेलेली आहे. त्यामुळे त्यांचे सगळे सिम्पटम्स, त्यांचे जे काय दुखणं होतं ते सगळं कमी आलेलं आहे. तर सर, मी तुम्हाला विचारू शकतो का की तुम्हाला मी काय औषध दिलेलं का इकडे?
नाही, गोळी नाही, औषध नाही, काही नाही.
हां, तर मी सरांना कुठलंही औषध दिलं नव्हतं, फक्त हे पारंपरिक पद्धतीने बोन सेटिंग, मसाज, थोडंसं ॲक्युप्रेशरिंग वगैरे, थोडी इलेक्ट्रिक थेरपी, थोडं अशा माध्यमातून मी त्यांना बरं करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्यांना खूप चांगला गुण आलेला आहे. फक्त 5 दिवसातच त्यांना 1.5 वर्षाचं जे दुखणं होतं ते 5 दिवसामध्ये त्यांना बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे असं ते स्वतः आपल्याला म्हणतात. तर मी सरांना शुभेच्छा देतो आणि मी त्यांचे धन्यवाद म्हणतो की त्यांनी आपल्या या प्रेक्षकांपुढे त्यांचं मनोगत व्यक्त केलं. असंच किंवा लोकांपर्यंत ही न्यूज पोचावी, ही बातमी पोचावी की विना औषधाचं सगळे मणक्याचे त्रास आणि संधिवाताचे त्रास किंवा सांधेदुखी असेल तर सगळ्यांवरती खूप छान असा रिझल्ट आपल्या या क्लिनिकमध्ये तुम्हाला मिळतो. तर सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना तुमचं मनोगत व्यक्त केल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर.